तर एक मतदार म्हणून मतदारांनी तुम्हालाच का मतदान करावं? हे सगळं तर आहेच आहे काम वगैरे. पण असं काय आहे की जे तुम्ही देऊ शकता गावासाठी कामांव्यतिरिक्त?
हो.
एक गाव म्हणून गावाला गावपण खूप महत्त्वाचं असतं. तर तुम्हीच का असा प्रश्न जर आला तर काय उत्तर असेल?
जसं आज प्रत्येक महिलेची इच्छा असते की आपलं घर, आपला परिसर असा राहावा.
हं.
तशी आज माझी पण इच्छा आहे. ज्यावेळेस मी इतर शहरांमध्ये जाते आणि त्या शहरातल्या ज्या फॅसिलिटीज बघतेत मी, तर त्यावेळेस एवढं एक मनाला एक हे लागतं आतमधून की आपलं आज आपण लोकप्रतिनिधी म्हणून काम करतो, पण आज आपल्या गावात ह्या कुठल्याच सुविधा नाही आहेत.
हं. हो, हो. हं. हं.
तर आज कुठंतरी हे मला वाटतं की आज मी एक विजन डोक्यात ठेवलेलं आहे आणि आज जर का सगळीकडं आज जर का एज्युकेशन कंपल्सरी असेल, तर मला वाटतं की राजकारणात पण जर का कोणी एज्युकेटेड व्यक्ती आली तर नक्कीच आज जे आज प्लॅनिंगनी पण होईल आणि आदर्श गाव आपण जे म्हणतो ना, ते आपल्याला नक्कीच आदर्श गाव करता येईल.
हं. हं. प्लॅनिंगनी होईल सगळं. हं, हं. नक्की, नक्की. क्या बात है. पुढील पॉडकास्ट व्हिडिओसाठी आपल्या shabdbramha यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अपडेटसाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.